सात वाले गाड्या झुकून तयार. सहा आणि सात, पाच मिनिटाचा अवधी आपल्याला आहे. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला चार सुटला आणि चार मध्ये तीन गाड्या पळतायत आणि तीन गाड्या लढत चालू आहे. आड्याल सुंदर अशी गाडी पळते तेज आणि अर्जुन, पड्याल गाडी पळते हरणी आणि वादळ. अतिशय सुंदर अशा गाड्या पळतायत, परंतु शेवटच्या क्षणाला ड्रायव्हरचा चलाखपणा आणि गाडी सुंदर अशी सेमीसाठी पात्र, निर्विवाद वर्चस्व आहे.
अ डीजे वाले अहो निकाल पुकराचे. अ डीजे वाले अहो तुम्हाला पण वेळ दिला दिला जाईल, फक्त थोडं थांबा. प्रत्येकाला या ठिकाणी वेळ दिला जातो, फक्त थांबा थोडं.
झुपायला घ्या. गाड्या सुटल्या, गाडी क्रमांक सहा मध्ये दोन गाड्या सुटल्या आणि दोन गाड्या लढत चालवली.
सुटल्या.
इकडे एकला इस्लामपूरकरांची गाडी आहे आणि तिकडे पड्याल तीनला वडकीकरांची गाडी आहे. दोघात लढत चालू आहे. कोण होणार सेमीसाठी पात्र? काटा किर लढत आहे. पड्याल लक्ष आणि पिस्टन, आड्याल सरपंच आणि माणख्या. अतिशय सुंदर अशी लढत झाली.
अलीकडे विशाल आणि पलीकडे सनी.
वळवा माग सात वळवा. आठ आणि नऊ तयार आहे का? आठ आणि नऊ तयार आहे का? तयार आहे.
वळवा माग. ए गाड्या सुरा गेले, ए मधनं चालणार माग सात वळा.
गाडी क्रमांक सहा मध्ये काटा किर लढत झाली. पंच कॅमेऱ्याचा आधार घेतायत आणि त्यानंतर या ठिकाणी निकाल दिला जाणार आहे, कारण दोन्ही गाड्या दोन्ही ड्रायव्हर अतिशय चलाख होते.